या भूमिकेमुळे मला सख्ख्या भावा बहिणीचं नातं काय असतं ते या भूमिकेमुळे मला कळालं.
वा, बरोबर. हा,
कारण आणि दादा होणं हे किती अवघड आहे हे आत्ता मला कळतंय, कारण माझा दादा इथे आलाय तर ते सगळं आठवतंय मला की त्याने किती सॅक्रिफायसेस केले असतील, किती जबाबदारी त्याने त्याच्या अंगावर घेतली असतील.
हो,
मी आता जे काय आहे ते त्याच्यामुळे, तर तो माझा लाखात नाही करोडोमध्ये.
वा वा वा, जरा जोरदार टाळ्या दादासाठी वाजवूया आपण.
दादा
किती छान. एक काहीतरी तुला दादाला सांगायचं असेल, thanks म्हणायचं असेल तर कुठल्या गोष्टीसाठी म्हणशील?
शब्दात नाही सांगू शकत. Love you.
वा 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 वा. एकदा जरा छानशी मिठी मारा बरं, इकडे या बरं एकमेकांना आणि thanks म्हणा बरं. अरे वा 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 वा. Thank you so much दादा. तुम्ही जर ऑडिशनला आणलं नसतं तर इतका छान कलाकार आम्हाला सापडला नसता.
तो आतापर्यंत कधी आला नाही कार्यक्रमाला, पण दादा या सिरियलच्या निमित्ताने माझा दादा इथे आलाय, त्याबद्दल झी मराठीचे खूप खूप आभार.
हा, अरे वा वा, thank you, thank you so much दादा. आणि तुम्ही सुद्धा शुभेच्छा द्या बरं नितेशला. वा, अरे वा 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 वा.